जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळगे, तालुका अक्कलकोट येथे 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी शाळेतील सर्व मुलांची सवादेशी प्रभात फेरी काढण्यात आली. सर्वप्रथम ग्रामपंचायत, SL प्रशाला तसेच जिल्हा परिषद शाळेत गावचे सुपुत्र नूतन उपजिल्हाधिकारी श्री सुनील मल्लिकार्जुन टाकळे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत केलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गड्डेप्पा शिवयोगी कोरे यांनी भूषवले. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ नेते श्री महादेव पाटील, तंटामुक्त अध्यक्ष श्री शरणबसप्पा माळगे, गावचे विद्यमान सरपंच श्री महांतेश हत्तुरे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री अखलाक शेख सर यांनी केले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांची भाषणे, देशभक्तीवर गीतावर आधारित बहारदार नृत्य सादर करण्यात आले.
गड्डप्पा शिवाजी कोरे. आज 26 जानेवारी निमित्त 75वा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम आम्ही करत होतो. त्यानिमित्त आमच्या गावातील उपजिल्हाधिकारी पद भूषवलेले, आकाशाला रोशनी घालणारे सुनील मल्लिकार्जुन टाकळे यांनी त्यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम ठेवून घेतले आहे आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या गावातील एक तरुण एक लहान वयात एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचलेला आहे. त्याबद्दल आम्ही त्याला पुन्हा एकदा अभिनंदन आणि शुभेच्छा देतो.
MPSC मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन राज्यात आठवा क्रमांक पटकावून उपजिल्हाधिकारीपदी निवड झाल्याबद्दल श्री सुनील मल्लिकार्जुन टाकळे यांची शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुख्याध्यापक व शिक्षकांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला.
नमस्ते, मी सुनील मल्लिकार्जुन टाकळे. तर रिसेंटली झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमधून मी आठव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो. गावातील सर्व नागरिक, शाळेतील सर्व शिक्षक वर्ग, शालेय समिती, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कोरे सरकार यांनी इथं बोलावून 75व्या प्रजासत्ताक दिनाबद्दल माझ्या हस्ते ध्वजवंदन केले. त्या त्या म्हणजे त्याच्याबद्दल मला खूप खूप आनंद वाटतो. तर येणाऱ्या काळात आपल्या शाळेतून, मी या शाळेचा विद्यार्थी आहे, 2005 ते 2012 मी इथूनच प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. तर मी येणाऱ्या काळात अशी आशा करतो की आपल्या भागातील विद्यार्थी अधिकाधिक क्षेत्रामध्ये नाव कमवतील. या शाळेतील विद्यार्थी खरंच खूप हुशार आहे. त्यांना फक्त एक योग्य दिशा मिळावी आणि त्यांचे अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी यशस्वी व्हावं अशी मी आशा बाळगून माझे दोन शब्द संपवतो.
या ध्वजारोहण कार्यक्रमास पालकवर्ग, शाळेचे शिक्षकवृंद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अत्यंत अभिमानाची गोष्ट, प्रजासत्ताक दिनी आम्ही आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी, कन्नड आणि उर्दू शाळा या तिन्ही शाळेच्या संयुक्त विद्यमाने गावातील पहिला राजपत्रित अधिकारी झालेला सुनील मल्लिकार्जुन टाकळे या विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ आम्ही आयोजित केला होता. गावाच्या दृष्टीनं, शाळेच्या दृष्टीनं अत्यंत भूषणावही बाब आहे. सदरचा विद्यार्थी हा अतिशय अथक परिश्रमानं एक गरीब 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 कुटुंबातून पुढे येऊन एवढी उंच मोठी मजल मारली, गरुड भरारी घेतली आणि भविष्यामध्ये त्याला खूप खूप अनेक शिखरं पादाक्रांत करायचे आहेत. परमेश्वर त्याला चांगली शक्ती देवो आणि याची प्रेरणा घेऊन, या सुनील टाकळेची प्रेरणा घेऊन अनेक चांगले सुसंस्कृत विद्यार्थी या गावातील घडो, सर्वोच्च पदापर्यंत जावो, अगदी भारताच्या राष्ट्रपती पदापर्यंत देखील पोचावं अशी सदिच्छा या शाळेच्या वतीने व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. मला खूप खूप अभिमान हा वाटतो. असे विद्यार्थी या ठिकाणी घडावे हे. धन्यवाद. या शाळेचा विद्यार्थी आहे, या शाळेचा मुख्याध्यापक म्हणून मला खूप खूप अभिमान वाटतो. माझे विद्यार्थी असेच पुढे घडावेत आणि माझ्या शाळेचं, गावाचं नाव लौकिक व्हावं अशी.